जी गरज असते नाक तोड बंद केल्यावर श्वासाची जी गरज असते काळ्या कुट्टा अंधारात प्रकाशाची जी गरज असते काळ्या कुट्टा अंधारात प्रकाशाची जी गरज असते शरीरातील रक्ताला वाहण्याची जी गरज असते शरीरातील रक्ताला वाहण्याची जी गरज असते तरफटणाऱ्या जीवाला पाण्याची जी गरज असते पाण्याची जी गरज असते गरीबांच्या झोपडीत चुलीची जी गरज असते गरीबांच्या झोपडीत चुलीची जी गरज असते प्रत्येकाच्या आयुष्यात मुलीची तीच गरज असते मुलीची तीच गरज असते नमस्कार मी प्रगती शीतल शिवाजी गोडके इयत्ता चौथी शाळेचे हो। नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काडगाव आज आठ मार्च जागतिक महिला दिन या दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आई बहीण मुलगी पत्नी अशा अशा अनेक नाती हळूवारपणे ती प्रत्येक कुटुंबाचा पाया व कणा म्हणजे स्त्री छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्याचे स्वप्न दाखवणाऱ्या माता जिजाऊ महात्मा फुले स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या सावित्रीबाई फुले डॉक्टर बाबासाहेबांना त्यांच्या कार्यात साथ देणाऱ्या रमाई साने गुरुजींवर संस्कार करणाऱ्या यशोदाबाई अशा प्रकारे प्रत्येकाच्या आयुष्यात स्त्रीचे योगदान अनन्य साधारण आहे

लैंगिक अत्याचार हुंडाबळी अशा कितीतरी समस्या महिलांना सावतात ही समस्या जर दूर केल्या तर महिलांचे कार्यक्षेत्र विस्तारेल आपला भारत देश विकासाच्या दिशेने अग्रेसर बनेल आधी शक्ती तू आधी शक्ती तू प्रभूची भक्ती तू झाशीची राणी तू मावड्यांची भवानी तू प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू आजच्या युगाची प्रगती तू प्रगती तू स्त्री शक्ती उगी उघे स्त्री शक्ती उगी उघे धन्यवाद